पित्त वाढण्यासाठी अनेक कारणे कारणीभूत असतात. त्यामध्ये तेलकट, तिखट, आंबट, खारट असे पदार्थ जास्त खाणे, लोणचे जास्त खाणे, प्रिझर्वेटिव्ह असलेले पदार्थ जास्त खाणे, तेलकट पदार्थ जास्त खाणे, चुकीची जीवनशैली असणे म्हणजेच रात्रीचे जागरण असणे, दिवास्वाप ही सगळी महत्त्वाची कारणे आहेत. त्यातच पाणीसुद्धा हे एक महत्त्वाचं कारण आहे ॲसिडिटी वाढण्यासाठी. होय, पाण्यामुळे सुद्धा पित्त वाढतं किंवा जळजळ किंवा ॲसिडिटी वाढते. तर कसे तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आयुर्वेदामध्ये पित्ताचे गुण सांगत असताना पित्तम सस्नेह तीक्ष्ण उष्णम लघु विस्त्रम सरम द्रवम असे गुण सांगितलेले आहेत. म्हणजेच पित्तामध्ये तीक्ष्ण, उष्ण, स्नेह या गुणाबरोबरच विस्त्र, सर आणि द्रव हे सुद्धा गुण आहेत. सर आणि द्रव हे गुण म्हणजेच पित्त हे लिक्विड फॉर्ममध्ये आहे. त्यातच चुकीच्या पद्धतीने पाणी पिण्यात आले तर हे सर आणि द्रव गुण जास्त वाढतात आणि उलटी, मळमळ, जुलाब होणे यासारखा त्रास चालू होतो. पित्त वाढलेले असताना बरेच जण असे सल्ले देतात की भरपूर पाणी प्या. पाणी पिल्यानंतर पोटातलं ॲसिड हे डायल्यूट होतं आणि ॲसिडिटी कमी होते असा समज असतो. पण खूप जास्त पाणी पिल्यानंतर अग्नी मंद होतो, पोटात गॅसेस, ॲसिडिटी यासारखा त्रास चालू होतो. पाणी पिण्यासाठी काही नियम सांगितलेले आहेत. सकाळी जर पाणी प्यायचं असेल तर ब्रह्ममुहूर्तात म्हणजे 4 ते 4:30 या वेळेतच पाणी प्यायला सांगितलेले आहे. सकाळी 5 नंतर पाणी पिलं तर कफाचा काळ असल्यामुळे कफ जास्त वाढतो, त्यातच अग्नी मंद होतो, भूक व्यवस्थित लागत नाही, गॅसेस किंवा अपचन यासारखे त्रास चालू होतात. त्याचबरोबर काही जणांना जेवण झाल्यानंतर 2-2 तांबे पाणी पिण्याची सवय असते. आयुर्वेदानुसार पाणी हे अमृत आहे, पण ते योग्य वेळेवर घेतल्यानंतरच. जेवणाच्या सुरुवातीलाच जर पाणी पिण्यात आलं तर त्यामुळे अग्नी मंद होतो आणि भूक व्यवस्थित लागत नाही. म्हणून ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनीच जेवणाच्या आधी पाणी प्यायला हवे. जेवण करत असताना थोडं थोडं पाणी घ्यायला सांगितलेलं आहे. जेवण करताना घोट घोट पाणी घेतल्यानंतर ते अमृताप्रमाणे काम करतं. तसंच जेवण पचल्यानंतर पाणी प्यायला सांगितलेलं आहे, म्हणजेच जेवण झाल्यानंतर 2 तासानं पाणी प्यायला सांगितलेलं आहे. जेवणानंतर लगेच जर पाणी पिण्याची सवय असेल तर ते विषाप्रमाणे कार्य करतं. त्यामुळे मंदाग्नी, आम शरीरात जास्त वाढतो, त्यासोबतच शरीरावर सूज येते, हातापायाला मुंग्या येतात. म्हणून जेवणानंतर 2 तासांनी पाणी प्यायला सांगितलेलं आहे. चांगली कडकडीत भूक लागल्यानंतर जेवण करणे. जेवण करत असताना पोटातील 4 भागांपैकी 2 भाग घन आहार, 1 भाग द्रव आहार आणि 1 भाग मोकळा सोडायचा. त्यासोबतच रात्रीचे जागरण टाळणे. ही 3 नियम जर तुम्ही पाळले तर तुम्ही ॲसिडिटीपासून बरंच लांब राहाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.